राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला तब्बल दोन हजार पाचशे तेरा रुपयाचा बाजारभाव मिळताना दिसतोय. राज्यात नाफेड आणि एन सी एफकडून कांद्याची खरेदी सुद्धा त्या ठिकाणी आता सुरू होणार आहे. पिंपळगाव बसवंत सोबत लासलगाव बाजार समिती असेल, निफाड बाजार समिती असेल, नाशिक बाजार समिती असेल, येवला बाजार समिती असेल, संगमनेर बाजार समिती असेल, मंचर बाजार समिती असेल, पुणे बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेत कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, अठरा जून रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत, आवक झाली बघा चोवीस हजार क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चारशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पंचवीसशे तेरा रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी कोल्हापूर, आवक झाली बघा दोन हजार एकशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ते आहे त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, आवक झाली बघा दोन हजार एकशे चोवीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी काय ख्यातनाम बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी सोलापूर, विक्रमी आवक या ठिकाणी झाली आहे तेरा हजार सातशे बहात्तर क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी मुंबई, आवक झाली आहे या ठिकाणी पाच हजार आठशे एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी ख्यातनाम बाजार समिती कळवण नाशिक, आवक झाली बघा पंधरा हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी तीनशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय एक हजार नऊशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बाजार समिती त्या ठिकाणी नाशिक, आवक झाली बघा तीन हजार सातशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर भेटतो दोनशे पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला नाशिक बाजार समितीमध्ये अठराशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढे जी का बाजार समिती आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणी पुणे, आवक झाली बघा सहा हजार एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पुणे बाजार समितीमध्ये कांद्याला त्या ठिकाणी दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय ख्यातनाम बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी नागपूर, आवक झाली आहे या ठिकाणी दोन हजार तीनशे साठ क्विंटल, कमीत कमी दर भेटतो एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय नागपूर बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी काय ख्यातनाम बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी शिरूर पुणे, आवक झाली बघा एक एक हजार एकशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला शिरूर बाजार समितीमध्ये दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल.